आणि गणपती बाप्पासाठी इथे आज आपण असे मस्त बेरीचे मोदक बनवलेले. तुम्ही हे मोदक कधी ट्राय केले नसेल तर नक्की बनवून बघा, अतिशय टेस्टी लागतात. ड्रायफ्रूट्स, बेरी आणि ओलं खोबरं, मिल्क पावडर ह्याचे असे मोदक ट्राय करून बघा, अतिशय टेस्टी लागतात. आता हे मोदक कसे बनवायचे चला आता आपण इथे लगेच बघूया. आपण जे दूध गरम करतो, दुधावरची साय आपण साचवून ठेवतो आणि ती साय आपली भरपूर साचली आपण त्याचं लोणी तयार करतो. तीच साय साठलेली आपण घुसळली की त्याचं लोण्याचा गोळा तयार होतो आणि तोच लोण्याचा गोळा आपण एकदा कढवला की त्याचं तूप तयार होतो. तूप आपलं वरती वरती राहतं आणि सर्व खाली आपली बेरी तयार होते आणि त्याच बेरीचे आपण इथे असे चविष्ट आणि टेस्टी मोदक बनवलेले. आणि तुम्ही असेच मोदक बनवून बघा, जर तुमची बेरी निघाली की नक्की ट्राय करून बघा. इथे आपण बेरी घेतलेली, अर्धा किलो तुपाची ही बेरी आहे. इथे मला 4 ते 5 चमचेच इथे बेरी तुपापासून मिळालेली आहे. आणि याच्यामध्ये टाकून घेऊया. इथे आपल्याला तूप टाकायची गरज नाही आहे, ऑलरेडी या बेरीलाच तूप सुटणार आहे. हे बघा, इथे या बेरीलाच इथे तूप सुटलेलं आहे. अशी गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी 4 चमचे ओलं खोबरं टाकून घेतले आणि इथे मी काजू, बदाम, पिस्ता कट करून घेतलेले बारीक आणि ते इथे ॲड केलेले. 1 चमचा भरून इथे मिल्क पावडर टाकून घेतलेली आहे. अजून 1 चमचा इथे ॲड केलेली आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही मी ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे इथे मोदक बनवून बघा, खूप टेस्टी लागतात. 1 चमचा भरून इथे गूळ पण घालून घेतलेला आहे याच्यामध्ये. अजून 1 चमचा, 2 चमचे आपण इथे गूळ टाकून घेतलेला आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. हे परतताना गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. आता आपण इथे गॅस बंद करून टाकलेला आहे आणि आता आपलं हे छान परतून झालेलं आहे. उकड कशी काढायची हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. उकडीचे मोदकचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये मी दाखवलेले आहे उकड कसे काढायची. इथे मी उकड काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे मी 2च थेंब इथे कलर टाकून घेतलेला आहे. आता इथे आपण हे छान मळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपलं छान असं मस्त सॉफ्ट मळून झालेलं आहे. एक सारखं असं मळून घ्यायचं आपण इथे. इथे छान असं मळून झालेलं आहे. मी जो हा खायचा कलर होता तो इथे 2 थेंब टाकून घेतलेला आहे. जो मी बिर्याणी करताना ते 2च थेंब राईसमध्ये टाकते तो कलर मी इथे यूज केलेला आहे. इथे मी असं हाताला तूप लावून घेतलेले आहे, असं गोळे करून घेतले ते पूर्ण असे इथे छान मस्त असे पेढ्यासारखे फिरवून घ्यायचे आपल्याला एकसारखे. आणि फिरवल्यानंतर आपण या पिठामध्ये हे छान असं डीप करून घ्यायचं आहे असे बघा, म्हणजे ह्याला पूर्ण पीठ लावून घ्यायचं आहे असं. आणि इथे अशी वाटी तयार करायची आहे आपल्याला.
एक सारखी अशी इथे वाटी बनवून घेणार आहे. वाटी पण कशी बनवायची हे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये उकडीच्या मोदकाचा जो व्हिडिओ बनवला आहे ना त्याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण सविस्तर सांगितलेलं आहे, ते तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. किनार पण ह्याची पातळ करून घ्यायची. आणि बघा इथे आपली छान अशी मस्त वाटी तयार झालेली आहे. आणि बघा इथे अशा एक सारख्या कळ्या पाडून घ्यायच्या आपल्याला जवळजवळ. हे बघा एकसारख्या जवळजवळ पाडल्या ना की मोदक पण दिसायला तो छान दिसतो. हे बघा इथे छान अशा मस्त कळ्या पाडून झालेल्या आहे आपल्या एकसारख्या. इथे आपण आता सारण जे बनवलेलं आहे ना ते भरून घ्यायचं. इथे हे सारण थोडंसं कोरडं असतं, जास्त ओलसर नसतं, हे बसेल तेवढं भरून घ्यायचं आहे. आणि ज्या वेळेला आपण ह्या मोदकाला उकड देतो ना त्यावेळेला हे सारण ओलं होतं थोडंसं वाफेने. बघा एकाच साईडला सगळं कळ्या झुकवून घ्यायच्या आणि असे मोदक आपण इथे बनवून घ्यायचे. हे बघा इथे मोदक आपला तयार झालेला आहे. सेम असेच बनवून घेणार आहे मी आता. तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. एक सारखी अशी वाटी करून घ्यायची पुन्हा एकदा. किनार मात्र आपण इथे पातळ करून घ्यायची आणि हे जे मध्ये आहे ना हे थोडं जाड ठेवायचं. हे बघा इथे वाटी तयार झालेली आहे आपली. कळ्या पाडून घेऊया. जवळजवळ एक सारख्या कळ्या पाडून घ्यायच्या आपण. एक सारख्या कळ्या पाडून घेणार आहे मी आता. आणि आपण चॅनलवर मोदकचे भरपूर सारे रेसिपी दाखवलेले त्या तुम्ही बघू शकता. तर इथे सारण भरून घ्यायचं आहे. असंच इकडे सर्व कळ्या झुकवून हा सावकाश अशा वरती उचलून घ्यायच्या या सर्व कळ्या. हे बघा इथे आपलं मोदक तयार झालेलं आहे. आता आपण पुढचे असेच बनवून घेणार आहे. हे बघा इथे आपले तयार झालेले आपण करून घेतलेले. आणि चाळणीला इथे मी तूप लावून घेतलं, त्याच्यावरती इथे मोदक ठेवून घेतलेले. आता आपण याला उकड काढून घेऊया. आता आपण याची उकड काढून घेऊया आणि हाय गॅसवर इथे मी उकड काढून घेणार आहे. एक 10 ते 15 मिनटं आपल्याला लागेल इथे. इथे आपले मोदक झालेले, गॅस बंद केलेला आहे. एक 15 मिनटं आपण इथे छान वाफवून घेतलेले. हे बघा इथे आपले मोदक तयार झालेले. तुम्हाला जर ही माझी मोदकची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. असे छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया.